नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण वजन कमी करण्यासाठी नवीन काही गोष्टी बघणार आहोत, ते म्हणजे कॅलरीज. कॅलरीज कशी कमी होईल आणि कुठल्या पदार्थाने कमी होईल ते आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम आहे काकडी. काकडी एक आहे, त्यानंतर आहे पालक एक आहे, टोमॅटो एक आहे, त्यानंतर मशरूम एक आहे, त्यानंतर मुळा एक आहे, त्यानंतर फ्लावर गोबी. तर मंडळी, याचं जर तुम्ही सेवन केलं तर तुमचं कॅलरीज ही नक्कीच कमी होईल आणि वजन देखील कमी होईल. तर मंडळी, यामध्ये आज आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मंडळी, वजन कमी करण्याच्या आहारामध्ये अनेकदा कमी कॅलरी असलेल्या पदार्थाचा समावेश असतो. कमी कॅलरी असलेले पदार्थ हे वेट लॉस जर्नीतील महत्त्वाचा भाग आहे. या पदार्थांनी पोट तर भरत आहे पण फॅट मिळत नाही. यामध्ये डायट्रिक गुणधर्म आहेत आणि ते पोषक तत्वांनी देखील समृद्ध आहेत. कोणत्या गोष्टी आहेत ज्यामध्ये अत्यंत कमी कॅलरीज असतात आणि जे खाल्ल्याने वजन कमी होते ते आज आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आहे काकडी. काकडी शंभर ग्रॅम काकडी चार कॅलरीज असतात. पाण्याचा प्रमाण जास्त असल्याने काकडी खाल्ल्याने शरीराला पूर्ण डायहायड्रेशन मिळतं, जे वजन कमी करण्यास उपयुक्त ठरतं. अशा परिस्थितीत काकडीने पोट भरते पण कॅलरीजही वाढत नाही. आता आहे पालक. पालक शंभर ग्रॅम पालकामधून शरीराला तेवीस कॅलरीज मिळतात. पालक कमी कॅलरीयुक्त पदार्थामध्ये येते. पालक खाल्ल्याने शरीराला विटॅमिन्स आणि मिनरल्स चांगल्या प्रमाणात मिळतात. पालक खाल्ल्याने शरीरातील लोह वाढते, त्यामुळे आरोग्यही चांगलं राहतं. नंतर आहे टोमॅटो. शंभर ग्रॅम टोमॅटोमध्ये अठरा कॅलरीज असतात. टोमॅटो वेट लॉस फूड आहे, तसेच शरीराला भरपूर अँटीऑक्सिडंट देखील मिळतात. अशा परिस्थितीत टोमॅटो सॅलडप्रमाणे खाऊ शकतो. वजन कमी करण्याच्या आहारात टोमॅटो आणि काकडीचा सॅलडचा समावेश केल्याने फॅट बर्न करण्यास मदत होते. नंतर आहे मशरूम. शंभर ग्रॅम मशरूममध्ये बावीस कॅलरीज असतात. मशरूमच्या आहारात वेगवेगळ्या प्रकारे समावेश केला जाऊ शकतो. कमी कॅलरीज आहारात अँटीऑक्सिडंटने समृद्ध मशरूमचा समावेश करण्यात फायदेशीर ठरतात. त्यामुळे नंतर आहे मुळा. मुळा वजन कमी करण्याच्या पदार्थामध्ये मुळा देखील समाविष्ट आहे. शंभर ग्रॅम मुळामध्ये सोळा कॅलरीज असतात. अनेकांना मुळ्याची भाजी आवडते. फ्लावर फ्लावर खाल्ल्याने देखील पोट भरते पण फॅट वाढत नाही. शंभर ग्रॅम फ्लावर गोबीपासून शरीराला पंचवीस कॅलरीज मिळतात. अशा परिस्थितीत फ्लावरच्या वेगवेगळ्या चविष्ट प्रकारे भाज्या करून आपण खाऊ शकतो. तर म्हणजे अशा प्रकारे हे जे पदार्थ आहेत, ह्या ज्या फळभाज्या आहेत, याचा जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये रोज जर समावेश केला तर नक्कीच तुमची कॅलरीज कमी राहील, त्याचबरोबर तुमचं वजन कमी राहील आणि तुम्ही निरोगी राहाल. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.